आज रोजी अर्धापूर येथील धनगर समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी अर्धापूर पोलीस ठाणे या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आपण जाणून घेऊया की त्यांनी आजचंही जे निवेदन दिलेलं आहे कशा संदर्भात दिलेलं आहे आणि त्यात पुढे अंमलबजावणी काय होणार आहे. आजचे निवेदन दिलेलं आहे त्याच्या मागचे काय उद्देश आहे?
आजचं जे आज सकल धनगर समाजाच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासनाला एक विनंती केली की आमचं उद्या 23 सप्टेंबर 2024 रोजी आम्ही रास्ता रोको करण्याचा एक अर्ज दिला होता. पण पोलीस प्रशासनाच्या सहकार्यामुळे आम्हाला अर्ज न देता तहसीलदार यांना निवेदन देऊन निदर्शने करण्याचा आदेश दिलेला आहे. तरी जे की पंढरपूरमध्ये आमचे मागच्या 14 दिवसापासून मल्हार बांधव जे उपोषणाला बसलेले आहेत, त्याचबरोबर लातूर जिल्ह्यातील काही बांधव बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून ST प्रवर्गामध्ये आम्हाला सर्टिफिकेट द्यावे, शासनाचा अध्यादेश काढावे आणि जवळपास 4 राज्यामध्ये आम्ही ST प्रवर्गामध्ये हो आणि या ST प्रवर्गामध्ये महाराष्ट्रामध्ये नसून मागच्या 68 वर्षापासून आमच्यावर जे अन्याय होत आहे त्या अन्यायाचा आमचा अन्यायाविरुद्ध आम्ही सतत लढत आहोत. यासाठी आमचं पंढरपूरमध्ये जे उपोषण करते त्यांना पाठपुरावा म्हणून आम्ही संबंध ना मराठवाड्यातील त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातून जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तहसील कार्यालयावर मोर्चे निघणार होते. पण काही प्रशासनाच्या अडचणीमुळे आम्ही सरळ जाऊन तहसील कार्यालयाला निवेदन देऊन की आमच्या आरक्षणाच्या हक्काची ST प्रवर्गाची मागणी मान्य करावी यासाठी आमचे सर्वांचा प्रयत्न आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.